नमस्कार, लोकमाझा न्यूजमध्ये आपले स्वागत. मी संतोष राठोड. आपण बघत आहात लोकमाझा NEWS. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. बंजारा समाजाच्या गरीब नागरिकांवर दाखल केलेले खोटे गुन्हे वापस घ्या, नसता 30 सप्टेंबर 2024 रोजी कन्नड येथे रास्ता रोको आंदोलन. सविस्तर वृत्त असे की कन्नड तालुक्यातील रामपूर तांडा नागद येथील प्रकरणामध्ये दाखल केलेले खोटे गुन्हे तत्काळ मागे घ्यावे अशी मागणी बंजारा ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी केली. या मागणीसाठी विभागीय पोलीस अधिकाऱ्याला निवेदनात म्हटले आहे. 30 ऑगस्ट रोजी 2024 रोजी नागद येथे अपघातात एका महिलेला आपले प्राण गमवावे लागले होते. यावेळी शासकीय यंत्रणा लवकर न पोहोचल्याने व संतप्त जमावाने आमदार राजपूत यांच्या नागद येथील कार्यालयावर जाऊन आमदाराची विचारपूस केली असता तेथील कर्मचाऱ्यांनी जमावालाच आरेवारेची भाषा वापरत वाद घातला. त्या व हे सर्व प्रकार आमदाराला माहिती असून देखील आमदारांनी आपल्या पदाचा गैरवापर करत गरीब नागरिकावर दरोडे केले, दरोड्यासारखे गुन्हे दाखल करून असल्याचे लोकमाझाशी बोलताना सांगितले. ते दाखल केलेले खोटे गुन्हे तत्काळ मागे घ्यावे, नसता 30 सप्टेंबर 2024 रोजी तीव्र आंदोलन करणार असल्याचे बंजारा ब्रिगेडचे ग्रामीण जिल्हा अध्यक्ष दशरथ राठोड, विकास राठोड, महिला बंजारा ब्रिगेड जिल्हा अध्यक्ष मनीषा राठोड, निलेश राठोड, कैलास जाधव आदींच्या यावेळी बंजारा ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यासोबतच येथील तांड्यातील मोठ्या संख्येत नागरिक उपस्थित होते.
वरती हात नाही करा. वरती हात नाही करा.